नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. आज पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नामधारी मिरची पंचवीस बहात्तरचा अप्रतिम असा प्लॉट बघत आहोत. तर त्या व्हेरायटीबद्दल सविस्तर माहिती भाऊकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार,
नमस्कार. पंचवीस बहात्तर.
तुमचं नाव काय आहे?
भोपाल मोतीरामजी विधाते पांढरवाणे.
पांढरवाणी. तुम्ही कोणती मिरची लावली आहे?
नामधारी पंचवीस बहात्तर.
कशी आहे व्हेरायटी?
चांगली आहे.
चांगली आहे व्हेरायटी. तोडायला कशी आहे?
तोडायला पण चांगली आहे.
बिमारी वगैरे, रोगप्रतिकारशक्ती उत्तम आहे.
बिमारी नाही. नाही.
तुमच्या शेतात लागलेला माल दाखवा ना. <clears throat> बघा शेतकरी बंधूंनो, आज पाच एप्रिल रोजी भाऊच्या शेतामध्ये नामधारी पंचवीस बहात्तरला लागलेला माल बघा. कोणतंही झाड दाखवतो तुम्हाला असं, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. नामधारी पंचवीस बहात्तर, हिरवी असो वा लाल, शेतकऱ्यास करे मालामाल. हे घ्या लाईन दाखवा, तुम्ही दाखवत चला. आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही माल दाखवा. बघा शेतकरी बंधूंनो, पंचवीस बहात्तर नामधारी. आज पाच एप्रिल रोजी भाऊच्या शेतामध्ये पंचवीस बहात्तरला अप्रतिम असा माल. कुठलंही झाड घ्या, तुम्ही म्हणाल का सिलेक्टेड झाडं दाखवतो आम्ही, पूर्ण लाईन दाखवतो तुमच्यासाठी. बघा, थोडं लोड सेटिंगची समस्या असल्यामुळे पाण्याचा ताण राहतो, त्याच्यामुळे थोडासा झाड कोमेजल्यासारखे दिसतात. आणि आज रोजी चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा इतका अप्रतिम असा माल लागला आहे भाऊच्या शेतामध्ये. नामधारी पंचवीस बहात्तर. बघा, दाखवा ते झाड किती माल आहे बघा शेतकरी बंधूंनो. पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर, पंचवीस बहात्तर. नमस्कार दादा, धन्यवाद.